मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या जवळपास आता 2 महिन्यांपासून आपण या बातम्या ऐकतोय आणि विशेष करून आपले मराठी पत्रकार तर आपल्यासमोर ही पिपाणी वारंवार वाजवत आहेत की ठाकरे बंधू एकत्र येणार असून दोघांचे पक्ष एकत्र युती करून महापालिकेची निवडणूक लढणार आहेत आणि त्यामुळे महाराष्ट्रात आणि केंद्रातली जी राजकीय परिस्थिती आहे ती पूर्णपणे बदलून जाईल. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रातले पंतप्रधान असलेले नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा हे तिघही राजकारणातून संन्यास घेऊन कायमचे निघून जातील. BJP हे संघटनसुद्धा संपुष्टात येऊन जाईल. महाराष्ट्रातून सोन्याचा धूर यायला सुरू होईल आणि मुंबईतल्या मराठी माणसाच्या आयुष्यातलं सगळेच दुःख हे संपूर्ण जातील असं जे नरेटिव्ह किंवा वातावरण बांधण्याचं या पत्रकारांनी सुरुवात केलेली होती याला आता पूर्ण विराम लागलेलं दिसतंय. कारण ज्या ज्या लोकांना विजय मेळाव्यानंतर हँगओव्हर चढलेलं होतं, एक नशा चढलेली होती की ठाकरे बंधू आता एकत्र आलेच, कारण एका व्यासपीठावर येऊन दोघांनी भाषण केलं, मग युती तर काय आता परवाच होऊन जाईल, जागा वाटपही आता लगेच होऊन जाईल, या ज्या आशा अपेक्षा या लोकांनी लावलेल्या होत्या त्या सगळ्याच धुळीच जाताना दिसत आहेत. कारण विशेष करून तर संजय राऊतांचं जे युटर्न झालंय आणि दोन्ही ठाकरे बंधूंना संजय राऊत जे आज आपला पाय काढताना दिसत आहेत ते पाहून खरंच आश्चर्य होतंय. कारण जे संजय राऊत विजय मेळाव्यानंतर म्हणत होते की ठाकरे येत आहेत आणि सिंहासन खाली करा, तेच संजय राऊत आज पत्रकारांशी बोलताना म्हणतात की मी तर म्हणालोच नव्हतो की Raj Thackeray आणि Uddhav Thackeray या दोघांचे पक्ष मिळून निवडणूक लढणार आहेत म्हणून. माझं फक्त म्हणणं असं होतं की जनतेचा असा दबाव आहे की दोन्ही बंधूंनी एकत्र यावं.
मला जेव्हा प्रश्न विचारला तेव्हा मी इतकं सांगितलं की आमच्या सगळ्यांवर दबाव असा आहे जनतेचा, जो आपण 5 तारखेला पाहिला असेल की मुंबई महानगरपालिकांसह महाराष्ट्रातल्या महानगरपालिकामध्ये Shiv Sena आणि मनसे, खास करून माननीय Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांनी एकत्र येऊन निवडणुका लढाव्यात, हा लोकांचा दबाव आहे. या संदर्भात भविष्यात चर्चा होतील, वेळ आहे अजून.
या भाषामध्ये फरक जे दिसतंय याचं कारण स्वतः Raj Thackeray हे आहेत. कारण विजय मेळाव्याच्या दिवशी जेव्हा राज ठाकरेंचं भाषण झालं त्यानंतर Uddhav Thackeray जेव्हा भाषण करायला उभे राहिले आणि आपल्या भाषणाची सुरुवात जेव्हा त्यांनी केली त्यानंतर त्यावर बोलताना मी एक व्हिडिओ केला होता. तो व्हिडिओ त्यावेळी फार व्हायरल झाला होता. त्यात मी म्हणालो होतो की राज ठाकरेंचा हावभाव पाहिल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर जी रिॲक्शन दिसत होती त्यांनी एक गोष्ट अगदी स्पष्ट झालेली होती की राज ठाकरेंनी जेव्हा उद्धव ठाकरेंची शब्द, त्यांची भाषण करण्याची जी काही पद्धत आहे ती ऐकल्यानंतर एक गोष्ट मनात जरूर ठाम केली असेल की उद्धव ठाकरेंसोबत जर युती केली तर मिळणारी मतंसुद्धा लोकं आपल्याला देणार नाहीत.
कारण Raj Thackeray हे कितीही आपली भूमिका बदलत असले तरी त्यांना राजकारण अगदी चांगलं कळतं. त्यांना माहिती आहे की महापालिका जरी आपण जिंकलो, ते जिंकणं इतकं सोपं नाही आहे, पण जरी जिंकलोच तरी महाराष्ट्रातली राज्य सरकार जी आहे, बीजेपीची महायुतीची सरकार आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री जे आहेत ते काही बदलणार नाही आहे. जर महापालिका जिंकल्यानंतर मुंबईत आपल्याला काही काम करायचं असेल तर त्यासाठी राज्य सरकारचं सहयोग अत्यावश्यक आहे. आणि Uddhav Thackeray जर असेच देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अडाणी अंबानी यांच्याविषयीचं असेच वाक्य उच्चारत राहिले तर राज्य सरकारची मदत आपल्याला मिळणार नाहीच. आणि उद्धव ठाकरेंना सोबत घेतल्याने आपला पक्षही संपुष्टात येऊ शकतो हा विचार राज ठाकरेंना त्या क्षणीच आलेला होता. आणि त्यामुळेच विजय मेळावा झाल्यानंतर राज ठाकरेंनी आपल्या कार्यकर्त्यांना आणि वरिष्ठ नेत्यांना हे स्पष्ट निर्देश देऊन टाकलेले होते की युतीवर कोणीच काहीच भाष्य करू नका. आणि आता जे मीरा भाईंदरमध्ये मराठी स्वाभिमान मोर्चा झाला त्यानंतर तर राज ठाकरेंनी अगदीच स्पष्ट करून टाकलं की कोणत्याच नेत्यांनी प्रसार माध्यमांशी सुद्धा माझ्या आदेशाशिवाय किंवा मला विचारल्याशिवाय काहीच बोलायचं नाहीये. मी जेवढं सांगतोय तेवढंच प्रसार माध्यमांसमोर जाऊन बोलायचं, त्या व्यतिरिक्त एकही अधिकचा शब्द आपल्या मनाचा बोलायचा नाही. आणि हे संदेश फक्त मनसैनिकांसाठी आणि त्यांच्या पक्षातील नेत्यांसाठी नव्हते, तर हे स्वतः Uddhav Thackeray आणि संजय राऊतांसाठी सुद्धा होते. कारण Uddhav Thackeray आज जिकडे जात आहेत तिकडे बोलताना म्हणतायत की राज ठाकरेंसोबत आम्ही युती केली आहे आणि सोबत आलोय तर राहण्यासाठीच आलोय. स्वतः त्यांनी आपल्या भाषणात सुद्धा हे वक्तव्य केलेलं होतं की दोघं एकत्र आलोय तर राहण्यासाठीच आलोय, मराठी माणसासाठी, महाराष्ट्र धर्मासाठी आम्ही एकत्र आलोय आणि मराठी भाषेसाठी आम्ही लढणार आहोत. हे जे काही वक्तव्य Uddhav Thackeray करतायत त्यांनाही हा संदेश होता की मला विचारल्याशिवाय आणि युतीचं जे काही चर्चा होईल ती चर्चा झाल्याशिवाय असे वक्तव्य करू नका की आपण युती करणार आहोत म्हणून. आणि याच वक्तव्याला धरून संजय राऊतांनी अजून एक आपलं वाक्य त्या पत्रकारांशी बोलताना जोडलं की आमची काम करण्याची स्टाईल ही राज ठाकरेंपेक्षा फार वेगळी आहे. आम्ही अगदी खुल्या दिलाने बोलतो, पण Raj Thackeray इतक्या खुलेपणाने बोलत नाहीत. म्हणजे Sanjay Raut हे सांगण्याचा प्रयत्न करतायत की युतीविषयी आमच्या ज्या भावना आहेत त्या सकारात्मक आहेत, पण राज ठाकरेंकडून अजून कोणतीही भूमिका ही स्पष्ट झालेली नाही. विशेष करून Raj Thackeray तर आता युतीविषयी बोलायलाही तयार नाही आहेत. मराठी मुद्द्यावर लढायचं असेल तर सोबत यायला काही हरकत नाही आहे, पण युती करून एक निवडणूक लढण्यासाठी दोघंही मिळून एका मैदानात जायचं आणि बीजेपी विरोधात उभं राहायचं या भूमिकेत उद्धव ठाकरेंची साथ देण्यासाठी Raj Thackeray सध्या तरी तयार दिसत नाही आहेत. आणि आता तर आदित्य ठाकरे आणि उबाठा गटातील जे नेते आहेत त्यांचीही हिंदी विरोधातली भूमिका थोडी एक सॉफ्ट होताना दिसते आणि बदलती भूमिका दिसते. राज ठाकरेंची भूमिका ही मराठीबद्दल अगदी स्पष्ट आहे. जर तुम्ही मुंबईत राहताय, तुम्ही UPमधून आला असाल, बिहारमधून आला असाल किंवा कर्नाटक, आंध्र प्रदेश, तमिळनाडू अशा कुठल्याही राज्यातून आला असाल, पण मुंबईत राहताय ना, मग तुम्हाला मराठी भाषा बोलता आलीच पाहिजे, ही अट राज ठाकरेंची आहे. आणि ही भूमिका अगदी स्पष्ट आहे राज ठाकरेंची. या भूमिकेमध्ये आजपर्यंत त्यांनी कुठलाच बदल केलेला नाही आहे. पण Uddhav Thackeray आणि आदित्य ठाकरे हे मात्र आपल्या भूमिकेतून आता हळुवारपणे बदल करताना दिसत आहेत. आदित्य ठाकरेंनी आत्ताच पत्रकारांशी बोलताना म्हटलं की आम्ही हिंदीच्या विरोधात नाही आहोत किंवा कोणाला मराठी बोलायचं नसेल तर त्याविषयी आम्हाला काहीच आक्षेप नाही आहे, पण पहिलीपासून मुलांना हिंदी शिकवण्यावर किंवा हिंदीची सक्तीकरण जी राज्य सरकार करते त्याच्या विरोधात आम्ही फक्त आहोत. हिंदीविषयी आम्हाला काहीच द्वेष नाही, जी की राज ठाकरेंच्या भूमिकेपेक्षा पूर्णपणे विरुद्ध आहे. आणि हे राज ठाकरेंना स्वीकार आहे का, हे सगळ्यात मोठा प्रश्न आहे माझ्या मते. कारण Raj Thackeray जर युती करून उद्धव ठाकरेंसोबत येणार असतील आणि त्यावेळी भाषणादरम्यान Uddhav Thackeray जर असं म्हणणार असतील की आम्हाला हिंदीच्या विषयात काहीच द्वेष नाही आहे किंवा हिंदी तुम्ही बोलणार असाल मुंबईत राहून तर त्याबद्दलही आम्हाला काही आक्षेप नाही आहे, तर त्या क्षणी त्याच व्यासपीठावर Raj Thackeray उद्धव ठाकरेंसोबत बसायला तयार आहेत का? आणि हाच तर सगळ्यात मोठा घोळ झालाय. संजय राऊतांनी पार्श्वभूमी ही तयार केली दोन ठाकरेंना एकत्र आणण्यासाठी, पण आता दोन्ही बंधूंना एका व्यासपीठावर आणल्यानंतर आणि दोन्ही एका व्यासपीठावर जेव्हा आले तेव्हा दोन्ही पक्षातील जे कार्यकर्ते आहेत आणि त्यांचे पत्रकार मित्र जे असतील, जे त्यांच्याविषयी एक संवेदनशील जे वातावरण आहे ते तयार करण्याचा प्रयत्न करतायत, त्यांच्यासाठी गोंधळ निर्माण झाला. कारण त्यांच्या मनात अपेक्षा जागृत झाल्या की दोन्ही बंधू एकत्र येणार, पण आता संजय राऊतांना हे कळालंय की दोन्ही बंधूंचं एकत्र येणं जितकं विचार करत होतो तितकं सोपं नाहीये आणि हे त्यांना शक्य होताना आता दिसत नाहीये. त्यामुळे Sanjay Raut हळुवारपणे आपला पाय काढताना दिसतायत दोन्ही बंधूंना या परिस्थितीत अडकवून. Raj Thackeray जर आता युती करण्यापासून मागे फिरले आणि उद्धव ठाकरेंशिवाय आम्ही स्वतंत्रपणे महापालिकेची निवडणूक लढणार आहोत जर अशी राज ठाकरेंनी घोषणा केली तर भूमिका बदलण्याचा टॅग पुन्हा राज ठाकरेंवर लावला जाईल. आणि Raj Thackeray सतत भूमिका बदलत असतात, त्यांच्यावर विश्वास ठेवण्यासारखे ते नाही आहेत, हे पुन्हा बातम्या तुम्हाला दिसतील. आणि हेच सगळ्यात जास्त अडचणीगत परिस्थिती ही Raj Thackeray आणि Uddhav Thackeray दोघांसाठी तयार झाली. कारण युती झाली तरीही दोघे बुडणार आहेत आणि युती नाही झाली तरी सुद्धा दोघे बुडणार आहेत. युती जर आत्ता नाही झाली तर हे सगळ्यात जास्त संकटमय वातावरण दोन्ही बंधूंसाठी तयार झालेलं आहे. आणि Uddhav Thackeray राज ठाकरेंशिवाय महापालिकेत सर्वाईव्ह जिवंत राहू शकणार नाहीत, हे काळ्या दगडावरली पांढरी रेघ आहे. आणि त्यामुळेच Uddhav Thackeray इतके उत्सुक झालेत की आपल्याला राज ठाकरेंसोबत युती करायचीच आहे, कारण त्यांना माहिती आहे की Raj Thackeray सोबत नाही आले तर आपलं अस्तित्व संपुष्टात येऊ शकतं. जेव्हा दोन व्यक्ती दोन दशकांनंतर आपले सगळेच वैर विसरून एकत्र येतात तर त्यामागचं कारण सुद्धा तितकंच गहन असतं. फक्त आणि फक्त मराठी माणूस, महाराष्ट्र धर्म हे सगळं सांगायचे मुद्दे असतात. राजकारण फार महत्त्वाचं आहे.
आणि संजय राऊतांनी आता अशी परिस्थिती निर्माण केली आहे की दोन्ही बंधू अशा परिस्थितीत अडकलेत की दोघांना बाहेरही निघता येत नाहीये आणि सोबत राहिले तरी सुद्धा दोघं बुडणारच आहेत. आणि स्वतःला आता Sanjay Raut या परिस्थितीतून वाचवायचा प्रयत्न करतायत की मी तर सांगितलंच नव्हतं की दोन बंधू एकत्र येऊन निवडणूक लढणार आहेत, मी तर म्हणालो होतो की जनतेचा असा प्रेशर होता, जनतेची अशी मागणी होती. संजय राऊतांनी स्वतः बोललेले हे वक्तव्य आहेत आणि त्यामुळे मी म्हणतोय की राजकारण मुंबईचं हे आता साधं राहिलेलं नाहीये. दोन्ही ठाकरेंसाठी इकडे आड तिकडे विहीर अशी परिस्थिती निर्माण झाली आहे आणि येत्या भविष्य काळात Raj Thackeray काय निर्णय घेतात यावर उद्धव ठाकरेंचं संपूर्ण भविष्य हे आता निर्भर आहे. असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज जर तुम्हाला अजून पाहायचे असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.